नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमचे YouTube channel Science and Education Corridor यामध्ये आपले सर्वांचे स्वागत. B Ed C E T दोन हजार चोवीस म्हणजेच विद्यार्थी मित्रो, आपले दोन हजार चोवीस पंचवीसचे बी एड ॲडमिशन्स आहेत, प्रवेश आहेत, त्या संदर्भातील हा व्हिडिओ. विद्यार्थी मित्रो, आपण B Ed C E T दिलेले आहे. आता पुढील जे टप्पे आहेत ते म्हणजेच आपला रिझल्ट लागणे तसेच आपले प्रवेश या संदर्भातील टप्पे म्हणजेच कॅप राऊंड हे आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती अजूनही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. विद्यार्थी मित्रो, आपण चार, पाच व सहा मार्च दोन हजार चोवीस या विविध तारखांना तसेच विविध सत्रामध्ये म्हणजेच सकाळ, दुपार व सायंकाळ सत्र यामध्ये B Ed C E T exam दिली आहे. विद्यार्थी मित्रो, आता आपल्याला प्रतीक्षा आहे ती आपल्या पहिल्या टप्प्याची म्हणजेच आपल्या बी एड सी ई टीच्या रिझल्टची. विद्यार्थी मित्रो, आपला जो बी एड सी ई टीचा रिझल्ट आहे तो रिझल्ट डिक्लेअर होणे ह्या आपला पहिला टप्पा असते आणि त्यानंतर आपला कॅप शेड्यूल अपलोड होत असतो, आपला कॅप शेड्यूल आपल्याला मिळतो. विद्यार्थी मित्रो, आपली जी आता बी एड सी ई टीच्या निकालाची प्रतीक्षा आहे त्या संदर्भात तर आपला निकाल जो आहे विद्यार्थी मित्रो, B Ed C E T पूर्ण झाल्यानंतर तीस ते पंचेचाळीस दिवसात म्हणजेच एक महिना ते दीड महिन्यामध्ये आपल्याला लागलेला पाहायला मिळतो. विद्यार्थी मित्रो, एक्झाम जरी ऑनलाईन असेल, रिझल्टला इतका अवधी का किंवा वेळ का लागतो असा आपल्याला प्रश्न पडणे साहजिक आहे. तर विद्यार्थी मित्रो, आपलं जे सी ई टी सेल आहे तर ते फक्त B Ed C E T घेतं असं नाही आहे. तर विद्यार्थी मित्रो, टेक्निकल एज्युकेशन तसेच मेडिकल एज्युकेशन ह्या ज्या बाबी आहेत, आर्ट्स याच्याही ते एक्झाम्स घेत असतं. तर विद्यार्थी मित्रो, सी ई टी सेलच्या ज्या विविध एक्झाम आहेत त्या अजून संपलेल्या नाही आहेत. तसेच मेडिकल एंट्रन्स ज्याला आपण M H T C E T असं म्हणत असतो, तर विद्यार्थी मित्रो, त्याचे फॉर्म अजूनही संपलेले नाहीत, म्हणजे ते चालू आहेत. तर त्याचे फॉर्मची डेट संपणे, नंतर एक्झाम होणे ह्या बाबी झाल्यानंतर आपल्याला आपला जो रिझल्ट आहे त्या दरम्यान आपल्याला आलेला पाहायला मिळेल. म्हणजेच त्याला एक ते दीड महिना इतका कालावधी लागणार आहे. तोपर्यंत आपल्याला याची प्रतीक्षा करावी लागेल विद्यार्थी मित्रो. त्यानंतर हा आपला रिझल्ट विद्यार्थी मित्रो एप्रिलच्या जवळपास शेवटच्या आठवड्यापर्यंत लागणं अपेक्षित आहे, गरजेचं आहे. तर शेवटच्या आठवड्यापर्यंत आपला रिझल्ट लागून जाईल, कारण ॲक्युरेट दीड महिन्यालाच तो कंप्लीट लागतो असं नाही, तीन चार दिवस अगोदर किंवा नंतर तो आपल्याला लागलेला पाहायला मिळतो. तर मॅक्झिमम त्याला आपल्याला जवळपास दीड महिना वेट करावं लागणार आहे. विद्यार्थी मित्रो, आपला रिझल्ट लागल्यानंतर सर्वप्रथम जी कृती असते ती म्हणजेच आपला कॅप राऊंड सुरू होणे. एक लक्षात घ्या, आपले जे रिझल्ट्स आहेत विद्यार्थी मित्रो, त्यासुद्धा त्यासाठीसुद्धा आपला जो लॉग इन I D आहे आणि पासवर्ड तो आपल्याला सांभाळून ठेवायचा आहे, जपून ठेवायचा आहे. म्हणजेच आपले सर्व ज्या बाबी आहेत विद्यार्थी मित्रो त्या फक्त आपल्याला त्या लॉग इनद्वारे व पासवर्डद्वारे याद्वारेच करता येतात. तो पासवर्ड लॉग इन आपल्याकडे नसेल तर आपल्याला अनेक अडचणीचा सामना करावा लागतो, ही बाब लक्षात घ्या. म्हणजेच आपलं ॲडमिशन पूर्ण होईपर्यंत आपला जो युजर नेम, ज्याला आपण लॉग इन I D म्हणतो, व पासवर्ड आपण जपून ठेवणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रो, आपला रिझल्ट डिक्लेअर झाल्यानंतर आपल्याला कॅप राऊंड, ज्याला आपण सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस असं म्हणतो, म्हणजेच मराठीमध्ये केंद्रीभूत प्रवेश परीक्षा, हा अलॉट झालेला पाहायला मिळतो. विद्यार्थी मित्रो, कॅप राऊंड अलॉट होणे म्हणजेच त्याच्या तारीख डिक्लेअर होणे, तर त्यामध्ये आपल्याला पूर्ण शेड्यूल दिलेला असतो. आपले जे प्रवेश आहेत ते टप्प्याटप्प्याने कसे होणार आहेत, त्याचा सुरुवातीचा टप्पा कोणता, मधला टप्पा कोणता व अंतिम टप्पा कोणता, ह्या सर्व दिनांकामध्ये आपल्याला दिलेला असतं. त्या त्या दिनांकाला आपल्याला ती कार्यवाही करावी लागते आणि वेळेत कार्यवाही जर केली नाही विद्यार्थी मित्रो, तर आपल्याला ह्या प्रक्रियेतून आपोआप आपण बाद होतो, कारण ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे. कुठल्याही टप्प्याला जर आपण ही प्रक्रिया स्किप केली, म्हणजे विसरून गेलो, आपण अपडेट नाही केलं की आपण आपोआप या परीक्षेतून, या टप्प्यातून, म्हणजेच या प्रवेश प्रक्रियेतून आपण बाद झालेले आपल्याला पाहायला मिळतं व कोणत्याही पद्धतीने आपल्याला परत एनरॉल होता येत नाही, ही बाब आपण लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रो, आपला कॅप शेड्यूल अजून अपडेट होणं बाकी आहे, येणं बाकी आहे. तोपर्यंत आपण कॅप शेड्यूल समजून घेण्यासाठी मागील वर्षीचा म्हणजेच academic year two thousand twenty three twenty four याचा कॅप शेड्यूल समजून घेऊया. विद्यार्थी मित्रो, आपण इथे पाहू शकता हा जो कॅप शेड्यूल आहे याचं नोटिफिकेशन, त्यासाठी आपल्या सी ई टी सेलचा लोगो, सी ई टी सेलचं कोटेशन जे की State Common Entrance Test Cell, Maharashtra State, Mumbai असं आहे. वरती स्क्रॉल केल्यानंतर आपण पाहू शकता विद्यार्थी मित्रो कॅप डिटेल्स. तर यामध्ये कॅप राऊंड फर्स्ट. तर विद्यार्थी मित्र, सर्वप्रथम आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागतं, हे लक्षात घ्या. ऑलरेडी आपण सी ई टी फॉर्म भरलेला आहे, रजिस्ट्रेशन केलेलं आहे, परंतु हे रजिस्ट्रेशन विद्यार्थी मित्रो सी ई टी फॉर्मचं नाही आहे किंवा बी एड सी ई टीचं नाही आहे, तर ते विद्यार्थी मित्रो आपल्या बी एडसाठीचं कॅप रजिस्ट्रेशन आहे. म्हणजेच कॅप राऊंडमध्ये आपल्याला जायचं आहे का नाही यासाठी हे रजिस्ट्रेशन आहे. बरेच विद्यार्थी सी ई टीला एनरॉल होतात व पुढे प्रोसिजर करत नाहीत आणि हे रजिस्ट्रेशन जर निघून गेलं, डेट संपली, तर विद्यार्थी मित्रो कुठल्याही प्रकारे आपल्याला परत त्यात इनरॉल होता येत नाही, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. तर आपण इथे डेट्स त्याच्या पाहू शकता, भरपूर कालावधी आपल्याला इथे दिलेला असतो. त्यामध्ये तीस सहा दोन हजार तेवीस ते तेवीस आठ दोन हजार तेवीस या कालावधीदरम्यान त्यांना मागील वर्षी कॅप रजिस्ट्रेशन करण्याचे दिनांक देण्यात आले होते. आपल्याला तसंच एक मोठा कालावधी रजिस्ट्रेशनसाठी देण्यात येईल. तसेच इथं आपण पाहू शकता C A P registration for the Maharashtra State, that is M S आणि ओ एम एस म्हणजेच आउट आउट ऑफ महाराष्ट्र जे स्टुडंट आहेत विद्यार्थी मित्रो, इतर राज्याचे स्टुडंट, त्यांच्यासाठी काही जागा राखीव असतात, तर त्यांचे रजिस्ट्रेशनची त्या डेट आपल्याला पाहायला मिळतात. काही विद्यार्थी विद्यार्थी मित्रो फॉरेनर असतात, म्हणजेच जे भारतात राहत नाहीत परंतु इतर देशातील विद्यार्थी ज्यांना बी एड करण्याची इच्छा आहे, ज्यांनी B Ed C E T दिली आहे, त्यांनाही विद्यार्थी मित्र अशा प्रकारचा आपल्याला टाईम जो आहे इथे दिलेला पाहायला मिळतो. त्यानंतर एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट दोन नंबरला आपल्याला करायची असते ती म्हणजेच ई स्क्रुटिनिटी. तर विद्यार्थी मित्रो, यासाठी आपण बी एड सी ई टीच्या फॉर्म भरताना जे जे डॉक्युमेंट्स सांगितलेले असतात, दिलेले असतात, तर ते फॉर्म आपल्याला डॉक्युमेंट्स परत अपलोड करावे लागतात. आपण तिथे फक्त काय दिले असते विद्यार्थी मित्रो, डॉक्युमेंट्सची लिस्ट दिलेली असते, काही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले असतात, तर ते परत आपण रिव्हेरीफाय होण्यासाठी तोच विद्यार्थी आहे ह्या बाबी चेक करण्यासाठी सी ई टी सेलला आपल्याला परत ते डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात. त्याचाही दिनांक आपण इथे पाहू शकता. म्हणजे आपण अगोदर रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर दिनांक तीस सहा दोन हजार तेवीस ते चोवीस आठ दोन हजार तेवीस या दरम्यान आपल्याला हा कालावधी देण्यात आला होता. तर विद्यार्थी मित्रो, एक लक्षात घ्या, रजिस्ट्रेशन केल्या केल्यासुद्धा आपल्याला ती गोष्ट करता येते. म्हणजे तीस सहा दोन हजार तेवीस इथं सुद्धा आपण पाहू शकता ई स्क्रुटिनिटी म्हणजे आपण रजिस्ट्रेशन करणे आणि त्याच दिवशी आपले डॉक्युमेंट्स तपासून घेणे, म्हणजेच ते आपले डॉक्युमेंट्स ऑनलाईन तपासतात, ही बाब आपण लक्षात घ्या. त्या दोन्ही गोष्टी आपल्याला त्याच त्याच दिवशी करता येतात. आणि त्यानंतर विद्यार्थी मित्रो, ई स्क्रुटिनिटी झाल्यानंतर आपले डॉक्युमेंट जे भरलेले आहेत, आपण अपलोड केलेले आहेत, तर त्या आधारे आपल्याला एक लिस्ट लागलेली पाहायला भेटते. त्याला आपण म्हणतो display of alphabetical list of round first. तर पहिल्या राऊंडची लिस्ट विद्यार्थी मित्रो डिक्लेअर होते, त्याची तारीख आपण इथे पाहू शकता. हे मागील वर्षीच आहे, त्यामुळे त्या त्या प्रकारे तारीख आपल्याला पाहता येते. ती लिस्ट लागल्यानंतर आपलं काय काम असतं विद्यार्थी मित्रो, परत पुन्हा तर पुन्हा आपल्याला इथं दोन ता दोन दिवसाचाच फरक इथे आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे सव्वीसला ती लिस्ट लागेल, तर दुसऱ्या दिवशी सत्तावीसला आपल्याला काय करायचं आहे विद्यार्थी मित्रो, सत्तावीस आठला आपल्याला एक कृती इथं पाहायला मिळते, resolving grievances related to alphabetical list, candidates to edit the application form and upload required documents through candidate log in. फक्त कॅन्डिडेट लॉग इनमधूनच ह्या गोष्टी शक्य होतात, आपल्याला कॅन्डिडेट लॉग इनशिवाय काहीही करता येत नाही, ही गोष्ट आपण लक्षात घ्या. तर विद्यार्थी मित्र, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, परत लॉग इन करायचं आहे आणि आपले जी लिस्ट लागली त्याप्रमाणे आपले डॉक्युमेंट्स, सांगितलेले डॉक्युमेंट्स, सांगितलेले पर्सेंटेज, तसेच आपला फोटो, तसेच आपली साईन आणि इतर बाबी आपल्याला चेक करायच्या आहेत. त्यात जर काही त्रुटी असतील, ग्रॅव्हियन्सेस याचा अर्थ त्रुटी आहे विद्यार्थी मित्रो, त्रुटी जर असतील तर त्या आपल्याला दुरुस्त करता येतात. बहुतांश विद्यार्थ्यांचं सांगणं होतं की आमच्या नावामध्ये चूक झालेली आहे, हॉल तिकीटवर वेगळं नाव आलं आहे, तर तेही नाव विद्यार्थी मित्र आपल्याला इथं दुरुस्त करता येतं. फक्त त्याचा पुरावा आपल्याला त्या त्या अनुषंगाने जोडावा लागतो. ते फक्त तोंडी किंवा नुसतं नाव लिहून चेंज करून देता येत नाही, तर त्यासाठीचा पुरावा म्हणजेच आपला मार्क्स मेमो असेल ज्यावरती आपलं नाव आहे किंवा त्या प्रकारचा पुरावा तिथं सांगितलेला असतो, कोणता पुरावा ग्राह्य आहे त्याप्रमाणे आपल्याला तो अपलोड करायचा असतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, publication of merit list, that is final merit list for round first. तर विद्यार्थी मित्रो, अगोदर आपल्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट डिस्प्ले झालेली पाहायला मिळाली, ही प्रोव्हिजनल आहे. त्यानंतर आपल्याला फायनल मेरिट लिस्ट डिस्प्ले झालेली पाहायला मिळते. विद्यार्थी मित्रो, ह्याची परत आपल्याला दुसरी डेट पाहायला मिळते इथे, त्यातमध्ये कालावधी आहे थोडा. त्यानंतर कॉलेज ऑप्शन फॉर्म फिलिंग. तर विद्यार्थी मित्रो, पहिली मेरिट लिस्ट आपली डिक्लेअर झाल्यानंतर आपलं जे पर्सेंटेज आहे ते आपण आपल्याला एक लक्षात घ्या, पहिली मेरिट लिस्ट डिक्लेअर होण्याआधीच आपल्याला काही चेंजेस करायचे असतील, नावामध्ये बदल असतील, पर्सेंटेज चुकून कमी झाला असेल, जास्त झाला असेल, तर आपल्याला ॲक्युरेट टाकणं गरजेचं आहे. कमीही चालत नाही, जास्तही चालत नाही, कारण ह्या टप्प्यातून जरी आपण पुढं गेलो आणि नंतर जर तिथं काही त्रुटी आपल्याला आढळली तर विद्यार्थी मित्रो त्या डिफॉल्टमध्ये आपण सापडतो. त्यामुळे आपले ॲक्युरेट पर्सेंटेज आपण त्या त्या ठिकाणी नमूद करणं गरजेचं आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काम करायचं असतं ते म्हणजेच ऑप्शन फॉर्म भरणं. विद्यार्थी मित्रो, that is filling of the option form for the round first, round second. दोन्ही राऊंडचे आपल्याला एकत्रित ऑप्शन फॉर्म भरता येतात. जर पहिल्या राऊंडमध्ये आपला नंबर लागला नाही तर उर्वरित जे आपले ऑप्शन्स आहेत विद्यार्थी मित्रो ते दोन नंबरच्या राऊंडसाठी कन्सिडर होतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रो इथे सुरू होती ती म्हणजेच अलोकेशन ऑफ राऊंड फर्स्ट. तर पहिला राऊंड विद्यार्थी मित्रो त्या प्रकारे आपल्याला दिनांक इथे पाहायला मिळतोय. आपले ज्यावेळेस शेड्यूल येईल त्यावेळेस आपल्याला सर्व दिनांक पहिल्या दिवशीच माहीत होतात, कोणत्या दिनांका दिवशी आपल्याला काय करायचं आहे, कोणती लिस्ट कधी लागणार आहे, त्या प्रकारे आपल्याला ते पाहता येतं. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, राऊंड आपला अलॉट झाला की आपल्याला काय करायचं आहे, candidate report to allocated colleges and seek admission for round first and this must be done in only three days. तर विद्यार्थी मित्रो, तीन दिवसामध्ये आपल्याला वेळ दिलेला असतो, त्याप्रकारे त्या वेळेत आपल्याला हे काम करायचं असतं. तर अठरा नऊ दोन हजार तेवीसला हा वेळ सुरू झाला होता, तर बावीस नऊ दोन हजार तेवीस आपल्याला अशा प्रकारचे चार दिवस तिथं दिलेले पाहायला मिळतात विद्यार्थी मित्रो. ते तीन ते चार दिवसामध्ये म्हणजे निर्धारित दिवसामध्ये आपल्याला हे करायचं असतं. आणि ते केल्यानंतर विद्यार्थी मित्रो पुन्हा मग काय करतं सी ई टी सेल, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी जाऊन सांगितलेल्या कॉलेजला जाऊन ॲडमिशन घेतले तर college upload the admitted candidate list on portal. ज्यांनी ज्यांनी ॲडमिशन घेतले त्यांचे सर्वांचे नाव पोर्टलला जातात. म्हणजे ह्या ह्या कॉलेजच्या इतक्या जागा फिल झाल्या, भरल्या गेल्या, तर त्यांची लिस्ट आपल्याला पोर्टलला पाहायला मिळते. म्हणजे शेवटच्या दिवशी म्हणजे विद्यार्थी मित्रो इथं जी तारीख दिलेली आहे बावीस नऊ दोन हजार तेवीस या रोजी मग काय केलं जातं, सायंकाळी पाच वाजता. तर विद्यार्थी मित्रो सायंकाळी पाच वाजेच्या नंतर ती लिस्ट आपल्याला लागलेली पाहायला मिळते. तर ती ॲडमिशन झालेल्या मुलांची लिस्ट असते, त्यावरूनही आपल्याला कळतं की ह्या कॉलेजमध्ये आता जागा किती बाकी आहेत, तो राऊंड कोणता आहे. आणि त्या राऊंडनुसार विद्यार्थी मित्र आपल्याला काय करायचं असतं, पुढं आपलं आपला जर नंबर पहिल्या राऊंडला लागला नाही, आपल्याला माहीत असतं आपल्याला पर्सेंटेज किती आहे, म्हणजे सी ई टीला किती मार्क्स आहेत, त्यानुसारच विद्यार्थी मित्र आपल्याला कॉलेज मिळत असतं. आणि ते कॉलेज मिळाल्यानंतर विद्यार्थी मित्रो ते ठेवायचं का नाही ही पुन्हा दुसरी गोष्ट आहे, ती आपण पुढे गेल्यानंतर पाहणारच आहोत. त्यानंतर विद्यार्थी मित्रो जेव्हा काय होतं, हे विद्यार्थी काही विद्यार्थी ॲडमिशन्स घेत नाहीत, कारण ऑलरेडी काही विद्यार्थ्यांनी दोन जागेवरती फॉर्म भरलेले असतात, दोन वेगवेगळ्या सी ई टी दिलेल्या असतात, काहींना एम बी एसुद्धा फॉर्मसुद्धा त्यांनी भरलेला असतो, मेडिकल एंट्रन्स असते, तर तिकडे त्यांचा नंबर लागल्यानंतर ते परत इकडे बी एड सी ई टीचा मधून बी एड कॅपमधून ते येत नाहीत, ते आपोआप बाद होतात आणि बाद झाल्यानंतर विद्यार्थी मित्रो काही सीट रिकाम्या राहतात. तर राऊंड फर्स्टमध्ये काही जणांच्या जर सीट रिकाम्या राहिल्या तर त्या त्या सीट पुढे प्रमोट केल्या जातात दुसऱ्या राऊंडमध्ये. तर त्या संदर्भात इथं माहिती दिलेली आहे. Candidate reserve candidate registration for unregistration C E T qualified students. तर काहीचं जर रजिस्ट्रेशन राहिलं असेल त्याप्रमाणे आपल्याला रजिस्ट्रेशनचा चान्स तिथं दिला जातो. हो विद्यार्थी मित्र, आपण पुढच्या राऊंडमध्ये काय होत असतो, परत पुढचा राऊंड असो म्हणजे सेकंड राऊंड असेल, थर्ड राऊंड असेल, तर त्यामध्ये विद्यार्थी मित्र आपल्याला अजून एक गोष्ट पाहायला भेटते. तर त्यामध्ये डिस्प्ले ऑफ व्हॅकंट सीट्स, सगळ्यात अगोदर आपल्याला राऊंड सेकंडसाठी किती जागा व्हॅकंट आहेत त्यांची संख्या सांगितली जाते आणि त्यानुसार आपल्याला कार्यवाही करायची आहे व ऑप्शन फॉर्म पुन्हा फिलिंग करायचा आहे. विद्यार्थी मित्रो, तो ऑप्शन फॉर्म आपण फिलिंग केल्यानंतर परत त्याची लिस्ट लागते, ती लिस्ट लागल्यानंतर परत आपल्याला त्रुटी जर काय असतील त्या भरता येतात किंवा त्या प्रकारे आपल्याला पाहता येतं. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्र आपण काय करायचं आहे, आपला जो बी एड शेड्यूल आहे तो चेक करावा लागतो, पाहावा लागतो व ॲडमिशनच्या आपल्याला ज्या बाबी आहेत रिलेटेड त्या काय करता येतात, फाइंड आउट करता येतात आणि प्रोसीड करता येतात. विद्यार्थी मित्रो, त्यानंतर बी एड प्रवेश जे आहेत आपले ते फक्त सी ई टी सेलद्वारेच होतात, ते आपल्याला कुठल्याही दुसऱ्या मार्गाने करता येत नाहीत, याची आपण सर्वप्रथम खात्री बाळगा. तसेच विद्यार्थी मित्रो, बी एडचं कॉलेज जरी आपल्या गावात असेल, आपल्या गल्लीमध्ये असेल तरी ह्याचा प्रवेश आपल्याला सी ई टी सेलमार्फत आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करावा लागतो. विद्यार्थी मित्रो, त्या पद्धतीचा आपला प्रकार प्रवेश जो आहे तो झालेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपला कॅप राऊंड जो आहे त्याचा टाईमटेबल जो की आपण आत्ताच अभ्यासला आहे, पाहिला आहे, तो आपला अलॉट झाल्यानंतर त्यातल्या सर्व ज्या डेट्स आहेत, इम्पॉर्टंट डेट्स आपण लक्षात ठेवाव्या लागतात व त्या त्याप्रमाणे कृती ज्या तारखेला जे सांगितलं आहे ते आपल्याला करावं लागतं. विद्यार्थी मित्रो, व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रो, टाईमटेबल आपण तंतोतंत पाळल्यानंतर आपल्याला पुढच्या टप्प्यामध्ये आपण आपोआप जातो आणि फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर विद्यार्थी मित्रो आपला नंबर लागलेला असतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, आपलं जे बी एड कॉलेज आहे तर आपल्याला कॉलेज कसं निवडायचं, सगळ्यात अगोदर आता आपला रिझल्ट येईपर्यंत आपल्याला वाट पाहावी लागेल आणि रिझल्ट लागल्यानंतर विद्यार्थी मित्रो आपलं पर्सेंटेज म्हणजेच आपले किती मार्क्स मिळाले आहे ते आपल्याला समजेल, कळेल. तर त्यामध्ये विद्यार्थी मित्रो आपल्याला माहीत आहे B Ed C E T शंभर गुणांची आहे. ज्यांनी ई एल सी टीचा फॉर्म भरलेला आहे तर विद्यार्थी मित्रो ई एल सी टी आपल्याला पन्नास गुणांची पाहायला मिळते. म्हणजे शंभर अधिक पन्नास असं दीडशे गुणांचं आपल्याला E L C T English medium विद्यार्थ्यांचं पाहायला मिळतं. म्हणजेच काही विद्यार्थ्यांना शंभरपैकी गुण असतात तर काहीचे दीडशेपैकी असतात. त्या त्या सी ई टीनुसार ते गुण असतात विद्यार्थी मित्रो, आणि त्याप्रमाणे आपलं मेरिट लागत असतं. तर तेही बाब आपण इथे पाहणार आहोत. तर गुणानुसार आपलं जे कॉलेज आहे विद्यार्थी मित्रो, आपण कसं निवडायचं, सर्वप्रथम त्या कॉलेजचं मेरिट आपल्याला चेक करावं लागतं आणि ते मेरिट चेक केल्यानंतर आपल्याला कळतं की आपला नंबर इथं लागेल का लागणार नाही. विद्यार्थी मित्रो, आपण जर सगळ्या कॉलेजेसचं मेरिट चेक केलं, सगळ्या म्हणजे आपल्याला जे प्रकारचं कॉलेज पाहिजे आहे, गव्हर्मेंट पाहिजे असेल तर सर्व गव्हर्मेंट कॉलेज, आपल्याला प्रायव्हेट कॉलेज पाहिजे असेल तर प्रायव्हेट कॉलेज, अनुदानित पाहिजे असेल तर अनुदानित कॉलेज. पण विद्यार्थी मित्रो, आपलं मेरिट त्या लेवलचं असलं पाहिजे. आपल्याला एकदम कमी मार्क्स आहेत आणि आपण गव्हर्मेंट कॉलेजचे पर्याय देऊनसुद्धा उपलब्ध नाही, उपयोग नाही. तर विद्यार्थी मित्रो, आपण पर्याय देताना ज्याला आपण प्राधान्यक्रम असं म्हणत असतो, तर प्राधान्यक्रम देत असताना आपल्या लेवलचं, आपल्या मार्क्सच्या लेवलचं जे कॉलेज आहे विद्यार्थी मित्रो, त्यालाच आपण प्राधान्यक्रम देणं गरजेचं आहे. कारण आपण जितके प्राधान्यक्रम देऊ तितक्याच कॉलेजसाठी आपला विचार केला जातो. आणि आपण कमी प्राधान्यक्रम दिले किंवा आपलं जिथं मेरिटच बसत नाही ते आपण जर प्राधान्यक्रम दिले तर विद्यार्थी मित्रो आपला नंबर लागणार नाही. ही गोष्ट आपण या अनुषंगाने लक्षात घ्यावी. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, पुढची जी बाब आहे महाविद्यालय प्रकार. तर महाराष्ट्रासारख्या आपल्या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रो महावि महाविद्यालयाचे विविध प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. त्यामध्ये पाहूया कशा प्रकारचे प्रकार आहेत. त्या प्रकारापूर्वी अजून एक बाब आपल्याला पाहायला मिळते विद्यार्थी मित्रो, बी एडचे जे प्रवेश आहेत तर ते युनिव्हर्सिटी निहाय असतात. आता आपण बारावीपर्यंत सगळ्यांना एकच बोर्ड असतो, त्यानुसारच सगळ्यांचे पूर्ण राज्यभरात पेपरसारखे असतात, ही बाब आपल्याला पाहायला मिळते. पण आता आपण आपली लेवल वाढली आहे, आपण ग्रॅज्युएशन पूर्ण करून पुढच्या टप्प्यात जात आहोत विद्यार्थी मित्रो. तर विद्यापीठनिहाय आपले प्रवेश होत असतात. तर त्यामध्ये आपली जी स्वतःची युनिव्हर्सिटी असते विद्यार्थी मित्रो, त्यामध्ये आपल्याला सत्तर टक्के जागा असतात आणि आपल्या युनिव्हर्सिटीच्या बाहेर समजा एखादा विद्यार्थी छत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद ह्या युनिव्हर्सिटी अंतर्गत जर तो शिकला असेल, त्याने त्याचं ग्रॅज्युएशन केलं असेल तर विद्यार्थी मित्रो तो ह्या विद्यापीठात जे जे कॉलेजेस येतात, मग ते गव्हर्मेंट असो किंवा प्रायव्हेट असो, तर त्या कॉलेजसाठी तो सत्तर टक्के जागासाठी ॲप्लिकेबल असतो. सत्तर टक्के जाग्यातून त्याला प्रवेश मिळतो. आणि हाच विद्यार्थी विद्यार्थी मित्रो सर्व जे इतर विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठामध्ये मध्ये मात्र त्याला तीस टक्के जागा ज्या आहेत त्यातूनच त्याचा विचार होतो, फक्त सत्तर टक्केमध्ये त्याचा विचार होत नाही. ही गोष्ट आपण या अनुषंगाने लक्षात घ्या. म्हणजेच विद्यापीठ निहाय आपले बी एडचे प्रवेश होत असतात.
आपल्या महाराष्ट्रामधील जे विद्यापीठ आहेत विद्यार्थी मित्रो, तर ते आपल्या परिचयाचे आहेत. त्या त्या विद्यापीठ प्रत्येक विद्यापीठातील विद्यार्थी हे बी एड सी टीला इनरॉल होते, बसलेले होते. त्यामधून त्यांनी आता विशेष प्रकारची मेहनत घेऊन चांगले मार्क्स त्यांना संपादन होतील अशी आता अपेक्षा करूया. तसेच विद्यार्थी मित्रो, कॉलेजचे जे विविध प्रकार आहेत तेही पाहूया. विद्यार्थी मित्रो, सर्वप्रथम कॉलेजचा जो प्रकार आहे ज्यासाठी सर्व विद्यार्थ्यांची इच्छा असते, आकांक्षा असते की आपला नंबर गव्हर्मेंट कॉलेजला लागावा, तर गव्हर्मेंट म्हणजे शासकीय महाविद्यालय हा पहिला प्रकार होय. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, काही कॉलेजेस जे असतात गव्हर्मेंट ॲडेड म्हणजेच शासन अनुदानित कॉलेज कॉलेजेस आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतात. म्हणजेच पूर्णपणे शासनाचे जरी नसले तरी शासन त्याला अनुदान देत असतं. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, university manage aided colleges or the departments. तर विद्यार्थी मित्रो, विद्यापीठात जे वेगवेगळे डिपार्टमेंट असतात, शिक्षणशास्त्राचं जर डिपार्टमेंट असेल तर आपल्याला अशा प्रकारचंही कॉलेज पाहायला मिळतं जे की विद्यापीठात स्थित आहे. म्हणजे विद्यापीठाचं जिथं हेड ऑफिस असतं तिथं हे कॉलेज असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून आपण विद्यापीठाचं कॉलेज किंवा विद्या विद्यापीठाचं अनुदानित कॉलेज त्याला म्हणूया. तर अशा प्रकारचाही प्रकार आपल्याला कॉलेजचा पाहायला मिळतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, ॲडेड मायनॉरिटी कॉलेज. तर ॲडेड मायनॉरिटी कॉलेज हा एक प्रकार आपल्याला पाहायला भेटतो. विद्यार्थी मित्रो, मायनॉरिटीमध्ये जे कम्युनिटीज येतात त्याचे हे कॉलेजेस आपल्याला असलेले पाहायला मिळतात. त्यामध्ये विद्यार्थी मित्रो, जैन असतील, त्यानंतर मुस्लिम बांधव असतील, तर ह्यांचे कॉलेजेस मायनॉरिटी ॲडेड कॉलेजेसमध्ये आपल्याला आलेले पाहायला भेटतात. त्यामध्ये अनॲडेड म्हणजे विनाअनुदानित ज्याला आपण म्हणत असतो विद्यार्थी मित्रो, तेही कॉलेजेस आपल्याला पाहायला भेटतात. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त प्रकारचे जे कॉलेजेस आहेत तर ते मराठी विनाअनुदानित कॉलेजेस हा प्रकार आपल्याला सगळ्यात जास्त प्रकार पाहायला मिळतो. म्हणजे जास्तीत जास्त कॉलेजेस विद्यार्थी मित्रो अनॲडेड आहेत आणि सर्वात कॉलेजेस विद्यार्थी मित्रो कमी ते शासकीय आहेत. म्हणजेच गव्हर्मेंट कॉलेजेस विद्यार्थी मित्रो आपल्या राष्ट्रामध्ये, आपल्या राज्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये, राष्ट्र म्हणजे देश नव्हे तर आपल्या राज्यामध्ये विद्यार्थी मित्रो त्यांची संख्या आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला भेटते. म्हणजे अनुदानित कॉलेजेस कमी व विनाअनुदानित जास्त अशा प्रकारची बाब आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर विद्यार्थी मित्रो, युनिव्हर्सिटी मॅनेज अनएडेड कॉलेजेस. काही कॉलेजेस युनिव्हर्सिटी अंतर्गत येतात, काही कॉलेजेस डिपार्टमेंट अंतर्गत येतात, परंतु विद्यार्थी मित्रो त्याला शासन अनुदान देत नाही, त्यामुळे त्याला विनाअनुदानित व्यवस्थापनाचे कॉलेजेस किंवा विद्यापीठाचे कॉलेजेस असं आपण म्हणतो. त्यानंतर government aided autonomous minority colleges. तर विद्यार्थी मित्रो, ऑटोनॉमस हा शब्द इथं महत्त्वाचा आहे, ज्याला आपण स्वयंचलित असं म्हणत असतो. तर स्वयंचलितमध्ये ह्या कॉलेजचा अभ्यासक्रम जो आहे विद्यार्थी मित्रो इतर कॉलेजेसपेक्षा वेगळा असतो. तर त्या प्रकारचेही काही कॉलेजेस आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच विद्यार्थी मित्रो, government aided autonomous minority colleges, university manage unaided colleges, department manage unaided colleges, त्यानंतर अनएडेड कॉलेजेस ज्याला आपण विनाअनुदानित म्हणतो जे की मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यानंतर unaided minority colleges, aided minority colleges, university manage aided colleges, government aided colleges आणि त्यानंतर सगळ्यात शेवटला गव्हर्मेंट कॉलेजेस ह्या बाबी आपण लक्षात ठेवा. विद्यार्थी मित्रो, सुरुवात ही वरच्या मेरिटपासून झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर गव्हर्मेंट कॉलेजचं विद्यार्थी मित्रो मेरिट जे आहे सर्वात हायेस्ट असलेलं आपल्याला पाहायला भेटतं, सर्वात उच्च असलेलं आपल्याला पाहायला भेटतं आणि त्या त्याप्रमाणे नंतर मेरिट खाली खाली होत जातं, कमी कमी होत जातं. तसेच विद्यार्थी मित्रो, नॉन झिरो कुठलाही नंबर असेल तर त्या विद्यार्थ्यांना आपल्याला प्रवेश मिळालेला पाहायला मिळतो. कारण सी ई टीमध्ये म्हणजेच बी एड सी ई टीमध्ये फक्त मेरिट आहे, पास नापास नाही. बहुतांश वेळी आपली विचारणा असते, सर किती मार्क्सला पास आहे? तर विद्यार्थी मित्रो, मेरिट आपल्या मार्क्सपर्यंत आलं पाहिजे तर आपण पास आहोत ही गोष्ट आपण लक्षात घ्या. आपल्याला जरी मार्क्स जास्त असले आणि आपला नंबर जर लागला नाही तर आपल्याला विद्यार्थी मित्रो त्याप्रमाणे मेरिट आलं नाही असं म्हणावं लागेल. तर त्याप्रकारे मेरिटमध्ये आपला नंबर म्हणजेच आपल्या मार्क्सपर्यंत कॉलेजचं मेरिट आलं पाहिजे, आपला नंबर लागला पाहिजे. विद्यार्थी मित्रो, आपला नंबर कशा प्रकारे लावता येईल हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोतच. तसेच विद्यार्थी मित्रो, हा व्हिडिओ आपल्याला महत्त्वपूर्ण वाटला असल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. आपल्या काहीही अडचणी असतील बी एड संदर्भात, बी एड प्रवेश संदर्भात तर नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. लवकरच भेटूया पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.